क्रमांक या मैदानातला 2 सुटला, 1 बाजाला, 3 गाड्या पळतायत आणि 3 गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. 3 गाड्या तटी आणि तटीची लढत, सुंदर अशी लढत पाहायला मिळते. जिगरबाज बैलांनी त्यावर बसणाऱ्या मर्दानी ड्रायव्हराचा खेळ पलीकडे सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. पंच गट क्रमांक 2 चा निकाल, गट क्रमांक 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी बजरंगबली प्रसन्न बाजीराव मामा नाशिक, बच्चन माया आटोळे नाशिक होळी या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली, छोटी शिट्टीची गाडी पळाली, गाडी सेमीसाठी पात्र. मगाशी सुंदर गाडी आली छोट्या ड्रायव्हर कोराळेकरांनी, त्याबद्दल या ठिकाणी.